श्री स्वामी समर्थ. शिवपुराणात सांगितलेले चैत्रनवरात्रीचे चोवीस उपाय खात्रीलायक. एक. घरातील संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी चैत्र नवरात्रीत दुर्गा मातेला मोगऱ्यांच्या फुलांचा गजरा आणि भोलेनाथाला विड्याच्या पानावर पाच लवंगा, पाच काळी मिरी आणि छोटासा गुळाचा खडा अर्पण करावे. त्वरित फायदा होतो. दोन. नवरात्रीच्या दिवशी देवीला किंवा देवीच्या नावे एखाद्या सुवासिनीला खणा नारळाची ओटी भरा. देवीची मनोभावे पूजा करून आपल्या कामात यश मिळू दे अशी प्रार्थना करा. तीन. कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी नवरात्रीमध्ये यथाशक्ती दान करा. अन्न, धान्य किंवा इतर भोजनाचे दान करू देवीची कृपादृष्टी मिळवू शकता. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. चार. जर तुम्हाला तुमच्या नोकरीची खूप दिवसांपासून काळजी वाटत असेल आणि खूप मेहनत करूनही तुम्हाला अपेक्षित काम मिळत नसेल तर नवरात्रीच्या काळात रोज सात वेळा लवंगाची जोडीने नजर उतरवून दुर्गेच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने तुमच्या नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी मिळेल. पाच. असे मानले जाते की कोणत्याही शुभ मुहूर्तावर काळ्या रंगाचा वापर करू नये. नवरात्रीच्या पूजेतही काळ्या रंगाचा वापर करू नये. काळा रंग घरात नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. काळ्या रंगाने मन सतत विचलित होते. सहा. गंगेचे पाणी शिंपडावे. मान्यतेनुसार देवी दुर्गा नवरात्रीत नऊ दिवस पृथ्वीवर राहते. यामुळे नवरात्रीच्या काळात घराच्या स्वच्छतेची विशेष काळजी घ्या आणि घरभर गंगेचे पाणी शिंपडा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, आर्थिक समृद्धी येते. सात. नवरात्रीत जोगवा मागण्याची पद्धत आहे. पाच घरांमध्ये जोगवा मागून त्यात मिळालेले धान्य शिजवून त्या अन्नाचा नैवेद्य दाखवा. जोगवा मागितल्यामुळे मनातला अहंकार गळून पडेल आणि देवीशी मनाने शरणागती पत्कराल. आठ. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरात सर्व सुखसुविधा आहेत परंतु वैवाहिक जीवनात अडचणी आहे तर हा उपाय केल्यास तुमच्यातील दुरावा संपेल. नवरात्रीच्या अष्टमीच्या दिवशी एका लाल कापड्यात तीन लवंगा बांधून दुर्गा मातेच्या मंदिरात दान करा. तुमच्या आयुष्यात प्रेम वाढेल. यासोबतच महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यांसह लवंग अर्पण करा. त्यानंतर ही पाने तुमच्या खोलीत ठेवा आणि चहामध्ये लवंग टाका आणि पतीला चहा द्या. दुर्गा माता तुमच्या वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करेल. आठ. नवरात्रीच्या काळात माता दुर्गा भक्तांना विशेष आशीर्वाद देते. यामुळे या नवव्या दिवशी तुम्ही कोणत्याही शुभ कार्य सुरू करू शकता. याद्वारे तुम्हाला तुमच्या कामात लवकर यश मिळेल. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा करण्यापूर्वी गणेशाची पूजा करण्याचे लक्षात ठेवा. गणेश पूजन शुभ परिणाम देतात. नऊ. माता भगवतीच्या पूजेसाठी नवरात्रीचे दिवस खूप खास असतात. या दिवसात माता अंबेच्या नऊ रूपांचा पूजेला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात पूजा अर्चनेसोबतच दानधर्माचेही महत्त्व असल्याचे सांगितले जाते. या नऊ दिवसात काही खास गोष्टींचे दान केल्यास व्यक्ती श्रीमंत होऊ शकते. यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि देवी लक्ष्मी घरात वास करते. दहा. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीच्या काळात अविवाहित मुलींना अन्नदान आणि वस्तू दान केल्याने माता दुर्गा प्रसन्न होतात. त्याचबरोबर या दिवसांमध्ये पुस्तकांच्या दानालाही विशेष महत्त्व असते. असे म्हणतात की यामुळे जीवनात कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही. अकरा. तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. यामुळे नवरात्रीमध्ये घरामध्ये तुळशीचे झाड लावा. यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा येईल आणि सर्व इच्छा पूर्ण होतील. लक्ष्मी मातेचा विशेष आशीर्वाद राहावा म्हणून तुळशीच्या रोपाजवळ एक नाणे ठेवा. बारा. केळी दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. नवरात्रीमध्ये केळी दान केल्याने घरात आशीर्वाद आणि सुख समृद्धी वाढते असे म्हणतात. धनवृद्धी होते आणि नवरात्रीच्या दिवशी गरजू लोकांना दान केल्याने शुभ फळ मिळते. तेरा. ज्योतिषशास्त्रानुसार माता दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीचा दिवस खूप खास मानला जातो. अनेक वेळा नियमानुसार विधिवत पूजा करूनही माता भगवतीचा आशीर्वाद मिळतो. नवरात्रीच्या विशेष दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या दुःखांपासून मुक्ती मिळवायची असेल तर नवरात्रीच्या नऊ दिवसात माता जगज्जननीला हिरव्या कपड्यात छोटी विलायची दान करा. हा उपाय केल्याने व्यक्तीवर येणारी सर्व संकटे दूर होतात आणि नवीन नोकरीच्या संधी उपलब्ध होतात. चौदा. नवरात्रीच्या काळात स्वस्तिक, हत्ती, कलश, दीपक, गरुड, कमळ, श्रीयंत्र इत्यादी सोने किंवा चांदीच्या शुभ वस्तू खरेदी करा. ते देवीच्या चरणी अर्पण करा आणि नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी ते उचलून गुलाबी किंवा लाल रंगाच्या रेशमी कपड्यात गुंडाळा आणि तिजोरीत ठेवा. यातून तुम्हाला आर्थिक फायदा होईल. पंधरा. घरातील संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढेल. सोळा. कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी नवरात्रीच्या दिवसात नवचंडीचा यज्ञ करावा. ते शक्य नसेल तर ज्या धार्मिक स्थळी हे यज्ञ केले जातात तेथे आर्थिक सहकार्य करावे, म्हणजेच नवचंडीचे पुण्य लाभते. सतरा. दुर्गा मातेच्या आवडत्या वस्तूंमध्ये लवंग सर्वात प्रमुख आहे. नवरात्रीत लवंगाशिवाय दुर्गेची पूजा पूर्ण होत नाही. असे मानले जाते की नवरात्रीमध्ये लवंगाचे काही उपाय केल्यास दुर्गा माता आपल्या भक्तांवर खूप लवकर प्रसन्न होते. तुमची संपत्ती आणि समृद्धी वाढते आणि कुटुंबात सुख शांती वाढते. अठरा. नवरात्रीमध्ये लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीच्या नऊ दिवसांसाठी रोज एक गुलाबासोबत एक लवंग दुर्गा मातेला अर्पण करा. नवरात्रीत धनप्राप्तीसाठी लवंगाची ही युक्ती खूप प्रभावी मानली जाते. हा उपाय केल्याने तुमच्या घरावर कृपा राहील आणि तुमच्या मनात सकारात्मक विचार येतील. एकोणीस. नवरात्रीचा सण हा दुर्गा मातेला प्रसन्न करण्याचा तसेच आपल्या शक्ती जागृत करण्याचा सण आहे. नवरात्रीच्या काळात बजरंगबलीला प्रसन्न करण्यासाठी लवंगाची युक्ती देखील केली जाऊ शकते. नवरात्रीमध्ये मंगळवारी किंवा शनिवारी हनुमानासमोर मोहरीचा तेलाचा दिवा लावा आणि त्या दिव्यात एक लवंग घाला. त्यानंतर हनुमान चालिसाचे पठण करावे. त्यानंतर हनुमानाचे दर्शन घेताना हात जोडून नमस्कार करा आणि मनातल्या मनात तुमची इच्छा बोला. लवकरच ती इच्छा पूर्ण होईल आणि हनुमान तुमच्यावर प्रसन्न होतील. वीस. जर तुमच्या घरातही नकारात्मकतेचे वातावरण असेल आणि सर्व लोकांमध्ये चांगला समन्वय नसेल तर हा उपाय करून पाहावा. नवरात्रीमध्ये लवंगाचा हा उपाय तुमची अडचण दूर करू शकतो. नवरात्रीचे नऊ दिवस दररोज सकाळी घरामध्ये लवंग आणि कापूर यांचा धूर करावा. असे केल्याने तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढेल. एकवीस. राहू केतूचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी नवरात्रात हा सर्वोत्तम काळ मानला जातो. नवरात्रीत दररोज लवंग दान करा. याशिवाय नवरात्रीत शिवलिंगावर रोज एक लवंग अर्पण करा. असे केल्याने तुमच्या कुंडलीतील राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव दूर होतो आणि तुमच्या घरात समृद्धी नांदते.
बावीस. जर तुमच्या घरात नेहमी पैशाची कमतरता असेल तर नवरात्रीमध्ये लवंगाचा उपाय करणे खूप चांगले मानले जाते. एक लहान पिवळ्या रंगाच्या कपड्यात दोन लवंग बांधा आणि घराच्या कोणत्याही कोपऱ्यात लटकवा किंवा तुमच्या घरातील संपत्तीच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने हळूहळू तुमचे उत्पन्न वाढू लागते आणि आर्थिक चणचण दूर होऊ लागते. तेवीस. मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवीच्या देवळात जाऊन गजरा किंवा वेणी अर्पण करा, कुंकुमार्चन करा आणि प्रसादाचे कुंकू देवघरात आणून ठेवा. चोवीस. जर तुम्ही संकटात असाल तर मंगळवार आणि शनिवार विड्याची पानांची विडा लावा. हा उपाय केल्यास तुमचे सर्व त्रास दूर होतील. श्री स्वामी समर्थ.